देशाच्या सार्वभौमत्वाला, संविधानाला धोका निर्माण केलेला आहे प्रशासनानं. भारताच्या संविधानामधला आर्टिकल 51क मधला पहिला मुद्दा म्हणतोय, संविधानाचा सन्मान राखला पाहिजे. इथं हत्या शब्द वापरून तुम्ही संविधानाचा अपमान केलेला आहे.
केंद्र शासनाच्या निर्देशानुसार जिल्हा प्रशासनाच्या वतीने कोल्हापुरातील जिल्हाधिकारी कार्यालय येथील ताराराणी सभागृहात एक प्रदर्शन भरवण्यात आलंय. आणीबाणीवरील हे प्रदर्शन सुरू असून ज्यामध्ये राजदंडावरील सेंगॉलचा वापर करण्यात आला आहे. तसेच या प्रदर्शनाला संविधान हत्या दिवस असं नाव दिलंय. हा प्रकार संविधान विरोधी असून प्रदर्शन तातडीने बंद करावे या मागणीसाठी बुधवारी आणि गुरुवारी वंचित बहुजन आघाडीतर्फे निदर्शने करण्यात आली. देशभर तसेच महाराष्ट्रात आणीबाणीवर आधारित छायाचित्र प्रदर्शन लावण्यात आलं असून त्यात राजमुद्राऐवजी सेंगोलची प्रतिकृती वापरली होती. तसेच संविधान हत्या दिवस म्हणून याला नाव दिले. यामुळेच वंचित बहुजन आघाडीतर्फे अधिकाऱ्यांना जाब विचारून धारेवर धरण्यात आलं. 2 दिवस सुरू असलेल्या या गोंधळामुळे गुरुवारी मात्र पोलीस फौजफाटाही मागवण्यात आलेला.
आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरामध्ये आलोय आणि या ठिकाणी एक प्रदर्शन लावलं गेलेलं आहे. त्या प्रदर्शनाचं टायटल असं आहे, संविधान हत्या दिवस. आणि मागे तुम्ही बघू शकाल तसं आणखी एक असं दिलेलं आहे, आणीबाणीला 50 वर्ष. आणीबाणी नावाचा जो काळ या देशामध्ये येऊन गेला, तो या देशात या काळानं, या आणीबाणीनं देशातल्या लोकांच्या स्वातंत्र्यावर, जे आर्टिकल 19 न जी स्वातंत्र्य दिली होती, 21 न जी स्वातंत्र्य दिली होती, त्याचं संकुचितपणा करण्याचा, त्याच्यावर बंधनं घालण्याचं काम आणीबाणीनं केलं. या गोष्टीचं स्मरण आज सरकार करतंय, पण ते करत असताना संविधान हत्या दिवस असा शब्द वापरलेला आहे. आमचं या आणि त्यासोबतच सेंगोल असा शब्द, सेंगोलचा एक प्रतिमा लावली होती. काल आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी त्याबद्दलची भूमिका घेतल्यानंतर, मागणी केल्यानंतर सेंगोल आज हटवण्यात आलेला आहे. आणि आमचा आता पुढचा मुद्दा आहे, संविधान हत्या दिवस म्हणजे नेमकं काय? या देशामध्ये जर संविधानाची हत्या झाली असेल तर आमचा साधा प्रश्न असा आहे, संविधान जिवंत आहे की मेलेलं आहे? संविधान मेलेलं असेल तर त्याचा मरतानाचा इन्व्हेस्टिगेशन रिपोर्ट, त्याचं पोस्टमार्टम, या दोन रिपोर्ट आम्हाला या प्रशासनाने दाखवावे.